नमस्कार मित्रांनो, आपण आज सर्दी यावर थोडीशी चर्चा करणार आहोत. सर्दी म्हटले की नाकाला पाणी, मग ही कशामुळं होतं याचा कधी माणूस विचार करत नाही आणि ह्याला घरगुती चांगला इलाज आहे. असं काही हे नाही की तुम्ही ते राहणार नाही, कारण की जे आता ॲलोपॅथीच्या गोळ्या खातो आपण सिट्रिजिनसारख्या, इव्हिलसारख्या, तर याच्यामुळं नाही का तात्पुरतं राहतं. पण तुम्हाला जर कायमचं राहण्यासाठी तर सर्दीवर घरगुती बरेच इलाज आहेत. सर्दीमुळं नाही का तुमच्या नाकाला पाणी येतं, तर ते नाकाला पाणी नाही का एक तर तुमचं नाकातलं हाड वाढलं यामुळं त्रास होतो, किंवा मग तुमचे फुफ्फुसं जर कमजोर असतील यामुळं त्रास होतो. मग फुफ्फुसं कमजोर आहेत म्हणजे काय, तर ते जे ऑक्सिजन घेण्याची जी त्याची जी क्षमता आहे ती कमजोर असते. मग तिला त्याची क्षमता जर वाढवायची असेल तर काय करायला पाहिजे, तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाही का वयानुसार व्यायाम करायला पाहिजे. आता लहान मुलाला त्यालासुद्धा सर्दीचा त्रास होत असतो. म्हणजे सर्दीचा त्रास हा नाही का लहानपासून म्हाताऱ्या माणसापर्यंत होतो. म्हणजे प्रत्येक वयोमर्यादेनुसार हा बिमारी असते. मग अशा वेळेस नाही का वयानुसार जर तुम्ही व्यायाम केला तर तो लहान मुलगा जर असेल तर त्याला जर तुम्ही रनिंग करायची सवय लावली तर त्याचे फुफ्फुसं नाहीत की इतके स्ट्रॉंग होतात. मग जे फुफ्फुसं म्हणजे नाही का जसं तुम्ही एखादा बॉल दाबला, जितक्या प्रचंड प्रमाणात दाबला जाईल तितक्या प्रचंड प्रमाणात तो मोठा होतो. तसं बी आपल्या फुफ्फुसाचं असतं, कारण की ते जितके अंकुचित पावते तितके प्रसरणसुद्धा होतात. मग तुम्ही जर रनिंग करायला लागला तर तुम्हाला सर्दीचा त्रास होत नाही. मला नाकाची जी सर्दी असते तर त्यासाठी मात्र ऑपरेशन हा एकमेव इलाज आहे. त्याला मात्र काही सुद्धा, पण ते सुद्धा नाही का <clears throat> तुम्ही जर नाकात तूप टाकलं तर तुम्ही त्याच्यामुळं नाही का सर्दीचा त्रास कमी होतो. तर जसं आपण एक तीस पस्तीस वर्षापर्यंत तुम्ही रनिंग करू शकतात, पण थोडंसं वय झालं तर चालायला पाहिजे. मग योगा, प्राणायाम, कपालभाती, बस्ती असे जर व्यायाम जर केले तर तुमचे नाही का फुफ्फुसं एकदम स्ट्रॉंग होतात. मग तुम्हाला नाही का जसं जसं वय होईल तसं तसं नाही का धापीचं जे बिमारी होणार आहे ती होत नाही. मग तुम्हाला अशा गोळ्या खायची गरज गरज पडत नाही, जेणेकरून सिट्रीज, इव्हिल ह्या ज्या गोळ्या जे खातात किंवा साल्बुटामॉल फोर किंवा टू, तर त्या गोळ्या मात्र नाही का तुम्हाला त्याच्यामुळं शरीरावर फार मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. मग ह्याच्यासाठी तुम्ही नाही का आहारामध्ये सुद्धा नाही का उष्ण पदार्थ भरपूर प्रमाणात खायला पाहिजे. त्यामध्ये मासे, मटण, अंडे, अजून नाही का <clears throat> जेणेकरून तुम्हाला त्याची उष्णता, अजून फुटाणे, हे जर पदार्थ तुम्ही जर भरपूर प्रमाणात खाल्ले तर सर्दीचा त्रास कमी होतो. आणि त्याच्यामध्ये नाही का तुम्ही केळीसारख्या असे फळं जर खाल्ले तर मात्र त्रास होतो. मग त्यामध्ये तुम्ही फ्रीजमधलं पाणी पिऊ नका, मग सर्दी होणार म्हणजे होणार. त्यासाठी नाही का तुम्ही उष्ण पाणी, समजा कोमट पाणी रोज प्यायला पाहिजे. त्यात थोडीशी अद्रक, हळद असे जर टाकले तर तुमचे फुफ्फुसं नाही का इतके प्रचंड प्रमाणात काम करतात. तर ते फुफ्फुसं जर काम प्रचंड प्रमाणात करीत असेल तर तुमचे नाही का पूर्ण शरीराची जे आहे ते पूर्ण शरीरामध्ये नाही का तुम्हाला ऑक्सिजन पुरवला जातो. ऑक्सिजन पुरवलं की म्हणजे तुमचं शरीर नाही का पूर्ण निरोगी होऊन जातं. ह्याच्यासाठी तुम्ही नाही का व्यायाम, आहार ह्या गोष्टीवर लक्ष देऊन सर्दीवर मात्र कंट्रोल करायला पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.